तर हाय हॅलो मैत्रिणींना, कशा आहेत सर्वजणी? मजेत ना? आणि मजेतच राहायचं. तर चला, मी अलका Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालच्या आलेल्या कमेंटसाठी, लाईकसाठी अगदी सगळ्यांची हृदयातून धन्यवाद करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर जसं की तुम्हाला कालची मी वडाची रेसिपी, वडा, सॉरी मैत्रिणींनो, लेकरांनी वडा केला रात्री, त्याची रेसिपी मी तुम्हाला टाकली आहे, चीज बटर वडापाव. तर इतका सुंदर झाला होता ना, तर ते चीज छोटे छोटे असे गोळे करून पुरीने काय केलं तर की एवढ्या एवढे अशी चीज घेऊन मध्ये टाकली होती आणि राऊंड करू लागल्या. तर ते आलू पण एवढे सुंदर होते, इतके सॉफ्ट आणि इतके मस्त ते आलूचे गोळे झाले होते. आणि तळताना पण बिलकुल काहीच बाहेर आलं नाही, काही नाही, एकदम मस्त असे वडे झाले आपले. दुसऱ्या दिवशी तेच वडे मग उरले म्हणून काल मग काय केलं, हे सॉरी वडे नाही पाव उरले, मग पावभाजी तर नेहमीच होती म्हणलं तर मिसळ पाव. आणि मी काय केलं तर मटकी भिजू घातली होती मोड आणण्यामुळं. तर म्हणलं मोड आणण्यापेक्षा मोड आणलेले काय करते तर मी आणि दिदीच खातात, बाकी हे तीन जणं खात नाहीत. तर म्हणलं आता मिसळ पाव, पावामुळं ही लेकरांनी सगळ्यांच्या खाण्यात मटकी आली बघा मैत्रिणींनो. असं केलं, असं खायला गेलं तर असं करायचे लेकरं. तर मी तर हेच पर्याय केला बघा. आता आज आहे रविवार, रविवार म्हणलं की जरा निवांत असते. निवांत म्हणलं तरी आता सकाळ आज किती वाजले, साडेदहा, साडेदहा पावणे अकरा झाले. आज आजीकडं तिच्या तिचं नॉनव्हेज असते, त्याच्यानं तिची तीच करणार आहे. आज ती नर्स आहे ती, मी काय आज खाली जाणार नाही, त्याच्यानं थोडंसं निवांत आहे. तर म्हणलं जरा थोडंसं लवकर करावं व्हिडिओला सुरुवात, म्हणून केली मैत्रिणींनो. आता आज आपला मेनू काय आहे तर पुरी भाजी. पुरी भाजीमध्ये मी आता तुम्हाला हैदराबाद टाईपची भाजी दाखवते. इतकी मस्त, इतकी चवीला सुपर, लहान लेकरू खाईल अशी भाजी आणि चवीला तर म्हणजे भन्नाट, विचारूच नका अशी भाजी आहे. खूप मस्त भाजी. मग आपले ग्रीन पीस टाकायचे, मटर, हिरव्या मिरच्या, बेसन पीठ घालून मला भाजी करायची आणि त्याच्यासोबत पुऱ्या करायच्या. तर इतकी छान होती ना, मी तुम्हाला त्याची रेसिपी पण शेअर करते मैत्रिणींनो. तर चला, कपडे वगैरे सगळं झालं आहे आता आणि करून घेते पुरी भाजी. तर तुमच्यासोबत बी रेसिपी शेअर करते. चला आता तेच करायचं आहे, बाहेर आले होते, कपडे वगैरे झाले, पूजा बी झाली आहे. हे पहा पूजा झाली आणि म्हटलं आता चला तुमच्यासोबत पण शेअर करा. तर हे असं हे पहा, त्याच्यासाठी मी हे मटर मिरच्या चिरून घेतल्या, त्या मटर घेतले तर हिरव्या मिरच्या भरपूर घालायच्या आणि हे आपले बटाटे उकडलेले. तर ते कसे करायचे काय करायचे ते सर्व मी तुम्हाला सांगते मैत्रिणींना. कढई ठेवली आहे पाहू शकता. तर चला बनवून घेते आता. तर चला मैत्रिणींनो आता भाजी करून घेते. आणि त्याच्यासाठी मी ना असा उभा घ्यायचा कांदा कापून, ह्या भाजीला उभा कांदा एकदम मस्त असा भरपूर कांदा घ्यायचा, कांदा भरपूर लागतंय. हा मटर तर काय हर सीझनमध्ये नसते, तर असले टाका नसले तर काही फरक पडत नाही आहे. हिरवी मिरची आणि कोथिंबीर कंपल्सरी टाकायची आणि आपली ही अद्रक लसूणची पेस्ट घालायची आणि हळद घालायची. तिखट कुठला मसाला काहीच घालायचा नाही आहे. तुमच्याकडे जर उडदाची डाळ थोडी असेल, उडदाची थोडी डाळ आणि <clears throat> हरभऱ्याची डाळ कंपल्सरी घाला, चव एकदम छान लागते त्या भाजीची, म्हणजे त्या डाळीमुळेच टेस्ट येते. तर चला करून घेते आता हे पास.
तर हे पहा, आपल्या कढईत तेल घालून घेतलं. आणि हे सांगायचं विसरले, सॉरी मैत्रिणींनो. तरी आपलं बेसन पीठ आहे. आता मी पाच माणसाची भाजी करायली आणि माझे आलू एवढे येतं, कारण ह्याला ना बेसन पीठ पीठ पण जास्त जमत नाही मैत्रिणींनो, नाहीतर मग अशी आपल्या पिठल्यासारखी घट्ट होती. त्याच्यामुळं ह्याचं कसं आहे, आता ह्या हो का ह्या चमच्याने मी हे हे असं ए असे दोन ते तीन चमचे पीठ घेतलेले. तुम्ही जर दोन माणसाची करत असाल तर एकच चमचा पीठ बसवत आहे. ही माझी पाच माणसाची भाजी लक्षात ठेवा मैत्रिणींनो. तर ह्याच्यामध्ये काय करायचं, तर हे आधीच कालवून ठेवायचं पाणी टाकून हे पीठ भरपूर काय पाणी घालून व्यवस्थित सगळ्या अशा ह्या ह्या गाठी ते सगळं असं प्लेनमध्ये व्यवस्थित कालवून घ्यायचं. आणि सांगते मी तुम्हाला पुढचं पण. अरे बा असं व्यवस्थित ह्याला आता मी कालवून घेते, तोपर्यंत आधी फोडणी घालून घेते ह्याला. हे पहा. जिरे मोहऱ्या, तुम्हाला जसं की म्हणलं ना हरभराची आणि उडदाची आणि हरभऱ्याची डाळ ह्या भाजीला कंपल्सरी आहे अशी, तर ही घालून घ्यायची. ह्याने चव एकदम नंबर एकमध्ये लागते. थोडीशी लालसर झाली डाळ की त्याच्यामध्ये हे जास्त नाही, हे कांदा घालून कांदा लाल होऊ द्यायचा, लाल होईपर्यंत परतवायचा मैत्रिणींनो. थोडासा परतत आला की पेस्ट घालायची, अद्रक लसूणची पेस्ट. थोडासा कांदा थोडा परतत आल्याच्या नंतर घालायची. आणि हरभऱ्याची आणि उडदाची डाळ कंपल्सरी आहे बरं का ह्याला मैत्रिणींनो. आणि मे हे सॉरी कोथिंबीर एक, त्याच्याशिवाय ह्याला चवच येत नाही ह्या भाजीला, कारण कुठले मसाले वगैरे काहीच नाही आहे. खूप सुंदर लागते, खूप मस्त लागते पुरीसोबत गरम गरम पुरी आणि ही भाजी एवढी छान होती ना. मी आजीकडे नेहमी करते बरं का खाली, त्याच्यामुळे मला आता यायली आहे. हे पहा, असं थोडासा अजून लाल होऊ द्यायचा कांदा. या मिरच्या घालून घ्यायच्या. मिरच्या आधी नाही घालायच्या, काळ्या पडतात तेलामध्ये, त्याच्यामुळे ह्या अशा मी नंतर मिरच्या घातल्या. तर ह्याच्यासोबत ह्या तळून निघतात. आणि ह्याची एक खासियत आहे मैत्रिणींनो, हे मिरच्या नंतर का घालायच्या तर थोड्याशा तळलेल्या आणि आपण पोह्यातल्या ह्या कशा समजा तोंडी लावतो तसं ह्या ह्या मिरच्या अशा काढून खाते तर खूप चवीला छान लागतात. एकदा करून बघा तुम्ही, एक नंबरमध्ये भाजी होतीये. तर आता मी घालून घेते हे वाटाणे. कोथिंबीर लास्टला सगळं झाल्याच्या नंतर, भाजी रेडी पूर्ण झाल्याच्या नंतर वरून कोथिंबीर अशी छान टाकायची, की चवीला मस्त लागते. चला घेते आता, दाखवते तुम्हाला पुढचं पण अजून.
बाहेर बी नाही.
बरं जाऊ द्या, इथं जवळच आहे ना, ओळखीचा आजीकडे नंबर बी त्याचा. हो डुचकच की.
हे हम्म.
तर मीठ राहिले, सॉरी मैत्रिणी बोलण्याच्या नादात त्याच्यात मीठ राहिलं टाकायचं. एवढीशी भाजी नाही बघा, थांब ना आता थोडं दोन मिनटं.
हे आपल्याला जाईल ना मग.
तू पुन्हा बेसन.
घट्ट पण होईल.
घट्ट होती अजून पाणी.
होय का?
हा हा जात आहे जात आहे आरामशीर जात आहे.
एक तारखेपर्यंत जाईल ना मग. त्याला पैसे देऊ तर.
तर हे पहा त्याच्यात घेतलं मी बेसन पीठ, जेवढं कालविलतं ना तेवढं टाकून घेतलंय. तर बेसन पीठ टाकल्याच्या नंतर आपलं बेसन पीठ पण ह्याच्यात शिजलं पाहिजे. तर आता ही एवढी पातळ आहे ना, तर अशी व्यवस्थित अशी घट्ट भाजी होती आहे आणि एकदम चवीला नंबर एक लागते मैत्रिणींना पुरीसोबत. ते असा लंबा लंबा कांदा, आपले हे हे वाटाणे, मस्तच होती भाजी ह्याची. शिजल्यास पण दाखवते तुम्हाला. या मैत्रिणींना पुरी भाजी खायला आपली हैदराबाद टाईपची भाजी आणि आपल्या ह्या पुऱ्या. हे पहा, तुम्हाला भाजी आता जवळून दाखवते मी. एकदम आपली रेडी झाली भाजी. तर हे पहा अशी भाजी होती, जास्त पातळही होत नाही आणि घट्टही होत नाही आणि अशा आलूच्या फोडी आहे. आणि ह्या आपल्या पुऱ्या कशा झाल्या आता, छान झाल्यात का? या नाश्त्याला तुम्ही बी. तर मैत्रिणींनो आपली संध्याकाळची मेनू आहे, संध्याकाळचा सॉरी, ही आपली व्हेज बिर्याणी. तर त्याच्यासाठी हे शिजताना हे आपले बासमती साधे तांदूळ इथं आणि लिंबू पिळलं आहे आणि लिंबाचा छिलका पण ह्याच्यात टाकला आहे हे असा. तर ह्यानं काय चव छान येते. काय होते आपल्या
लवकर शिजते चव
लवकर शिजतेत आणि चव पण छान येते. माझी मुलगी करायली आहे, तिला माहिती आहे सगळं. आणि हे आपला असा कांदा एक सहा सात कांदे होते तळून, म्हणजे थो थोडाच होते. तर हे असं हे लालसर असा तळून घेतला आहे व्यवस्थित. आणि हे जे तळलेलं ह्याच्या खालचं हे का हे तेल असतंय का, इकडं उजेडात घेते एक मिनिट. तर हे तेलच आपल्याला ह्याला टाकायचं असते, कारण ह्या तेलात चव असते ह्या तेलाला. तर ह्या सगळ्या भाज्या अशा उकडून घेतल्या अगोदर, उकडून म्हणजे चांगल्या बऱ्या म्हणजे चांगल्यापैकीच उकडून घेतल्या. आता तुम्हाला दाखवते मी हे पहा हे अशा. आणि ह्याला मॅरिनेट करायला ठेवलं आहे. ह्याच्यामध्ये दही घातलं आहे, भरपूर घातलं आहे. त्या डब्यात दही होतं तुम्हाला दाखवते. ते एवढंच ठेवलं आहे, एवढं ड अर्ध्या डब्याच्या वर दही होतं, तर एवढं दही घातलं आहे ह्याच्यामध्ये. आणि बाकी सगळे मसाले जे तुम्हाला हो का दाखवायले ना मी, हे आपला शाही पनीर मसाला, हे शाही बिर्याणी मसाला, आणि हे अजून एक हे बादशहाचा मसाला, आणि हे आपलं मी घरी जे पावडर केलं आहे ना, सॉरी एक मिनटं, हे उघडत आहे का नाही माहीत नाही, एपिल उघडून दे बरं डबा, थांबा मैत्रिणींनो. हे आणि आपली कसुरी कसुरी मेथी आणि हे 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 ग्रीन पीस म्हणजे वाटाणे जे आहे ते वाटाणे आणि हे टोमॅटो हे सोबत ह्याच्यासोबत नाही शिजायला टाकलं, हे वेगळं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर ते कांद्याचं तेल जे दाखविलं का मी, तर ह्या ह्याच्यावर असं ते तेल टाकायचं आणि बाकीचं तेल जे आहे ना तर ते नंतर फोडणी घालताना टाकलं तरी पण चालतं या. तर हे असं मीठ वगैरे सगळं ह्याच्यात घालून घेतलं आहे आता. आणि हे तुम्हाला मसाला घरचा एवढा सुंदर झाला आहे ना, ह्याच्यात हे जे चमचा ठेवला आहे का मी, तर त्याचं प्रमाण आहे मैत्रिणींनो, मी आम्ही पाच जण आहे तर कुठल्याही भाजीला एवढा जरी टाकला तर एकदम भारी चव येते, कारण म्हणजे असा खूप स्ट्रॉंग झाला आहे आणि चवीला पण छान आणि स्मेल पण छान आहे ह्याचा. तर हे असा हे आपला घरचा मसाला आहे.
बाकीचे बाहेरचे पण मसाले आहेत मैत्रिणींनो. मीठ घातलं आहे सगळं व्यवस्थित. आणि जे भात शिजाय ते शिजायला टाकले का त्याच्यामध्ये पण मीठ आहे. तर चला, कशी वाटली रेसिपी? तर चला बिर्याणी खायले तर मिस्टर बघा सांगा खा की आता.
बघा, आमच्या छोट्या सगळ्यात छोट्या मुलीनं मस्तपैकी व्हेज बिर्याणी बनवली.
पिल्लू आपल्या पिल्लू ना मस्त तिनं बनवलं आहे बघा, एक नंबर बनवती आहे सगळं तिनंच बनवती,
फुला पिलून हां एकदम. म्हणजे आपण एक चांगल्या हॉटेलमध्ये जाऊन खायलो इतकं छानपैकी बनवते ते.
असं छान बनवती तिनं. मॅरिनेट पूर्ण भाज्या मॅरिनेट तिनंच करतीये सगळं, पूर्ण तिलाच माहिती आहे सगळं.
लय मस्त,
फक्त आपण कटबीट करून देत होतो आम्ही तिला
लय खास. बस बस बस.
बस. सगळं ते कांदा फ्राय करायचं, ते तेल कसं टाकायचं सगळं तिला माहिती आहे पूर्ण पूर्ण.
मसाला, तेल, मीठ एकदम म्हणजे का ते जादूगरच तिचा हात झाला आहे बिर्याणी व्हेज बिर्याणीसाठी.
<laughs> एक नंबर मध्ये करते तिनं, खूप छान मैत्रिणींनो. तर कशी वाटली आपली रेसिपी? छान झाली बिर्याणी?
रेसिपी दाखवली का?
दाखवली दाखवली,
हम्म, तुम्ही त्या रेसिपीवर करा, नंबर एकच होती.
एक नंबर बिर्याणी होती आहे. हां, थोडा टाईम लागतोय पण छान होतीये.
एक शंभर रुपयेवाले व्हेज बिर्याणी तांदूळ आहे बस.
तांदूळ हां, बाकी सगळं आपलं कॅरेट बीन्स आणि गेट इंडिया नाही, कुठलं कुठलंच नाही, आपले नॉर्मल तांदूळ, त्याच्यामध्ये बिर्याणी एक नंबरमध्ये होती.
आता ते गॅरेट इंडिया वगैरे कोणतं नाही आहे ते. गेट. हम्म, बस. हम्म.
करून बघा. बरं चला ताईंनो, आवडली या तुम्ही पण खायला. आवडली, माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करत जा. या व्हिडिओचा इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.